शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासाची अपडेट देणार आहे. आपण संध्याकाळचा व्हिडिओ केवळ अठ्ठेचाळीस तासाचा असतो, तर सकाळी आपण सविस्तर अंदाज देत असतो. सध्या तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात दिसत नाही, परंतु त्या संदर्भात इतर मॉडेल काय म्हणतायत ते आपण बघणार आहोत. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की डब्ल्यू डीचा प्रभाव संपला आहे. महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारची ढगाळ अवस्था नाही, त्यामुळे सध्या वातावरणात काय बदल होणार आहे या संदर्भातील हा सविस्तर अंदाज आहे. जी एफ एसच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार डब्ल्यू डी हा उत्तर भारतातून पुढे निघून गेला आहे, मात्र आता त्याचा परिणाम बर्फवृष्टी उत्तर भारतात झाल्यामुळे थंडीचं प्रमाण उत्तर भारतात वाढलं आहे. त्याचा हलका प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये सध्या आहे, मात्र उद्या हा प्रभाव कमी होणार आहे. केवळ उत्तर महाराष्ट्रामध्ये हलकी थंडी राहील. आपण बघतो सव्वीस तारखेपासून पूर्ण थंडीचा प्रभाव निघून जाणार आहे आणि भारतातील थंडीच आता कमी होणार आहे. एकूणच वातावरण बदलत राहील. डब्ल्यू डी आले तरी देखील आता थंडीचं प्रमाण फार वाढणार नाही. अधूनमधून थोडी थंडी वाढली तरी तो अपवाद असेल, परंतु आता उन्हाळ्याची प्रखर सुरुवात होण्याची शक्यता आहे. वातावरणात एक बदल असा होणार आहे की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण व्हायला सुरुवात होईल, असा जी एफ एसच्या टेन डेज रॅनफॉल फॉरकॉस्ट मॉडेलचा अंदाज आहे. थोडी विरळ स्वरूपात ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राकडे पंचवीस तारखेला सरकण्याचा अंदाजही या मॉडेलने व्यक्त केला आहे. साधारण सव्वीस तारखेला विदर्भात पावसाची शक्यता अजूनही जी एफ एस मॉडेलने कायम ठेवली आहे. साधारणपणे विदर्भाच्या काही जिल्ह्यात वादळी परिस्थिती, हलका पाऊस, काही ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून थोडी ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. थोडा महाराष्ट्रापर्यंत पंचवीस तारखेला पोहोचण्याची शक्यता विदर्भात त्यांनी दाखवली आहे. तर याही मॉडेलने म्हणजे स्कायमेटने देखील सव्वीस तारखेपासून विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्याच दरम्यान उत्तर भारतात एक प्रभावशाली डब्ल्यू डी ही येण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात उद्या ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पंचवीस तारखेला ही ढगाळ परिस्थिती जवळपास ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगडपर्यंत पोहोचणार आणि हा वातावरणातला मोठा बदल आहे. शिवाय उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील नव्याने प्रखरपणे येण्याची शक्यता आहे.
आपण आजचा अंदाज हा सव्वीस तारखेपर्यंत घेतलेला आहे. जवळपास हा तीन दिवसाचा अंदाज आहे. आपण बघतो की विदर्भात सव्वीस तारखेला पावसाची हजेरी लागेल असा अंदाज सर्वच मॉडेल दाखवत आहेत. आणि एक प्रभावशाली डब्ल्यू डी हा पाकिस्तान मार्गे उत्तर भारतात प्रवेशणार आहे. राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव आहे. त्यामुळे जर या डब्ल्यू डीचा आणि कमी दाबाचा प्रभाव एकत्र झाल्यास गारपिटीचं प्रमाण विदर्भाच्या दिशेने मध्य प्रदेश, छत्तीसगड या सर्वच भागात आणि उत्तर भारतात बर्फवृष्टी होण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. आपण धावता अंदाज जरी बघितला पुढील तीन दिवसाचा तर चोवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने वारे फिरण्याची शक्यता आहे. कारण कमी दाब महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे किंवा मध्य भारतात तयार होत असल्यामुळे या ठिकाणी बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून खेचले जाऊ शकतात आणि प्रत्यक्षात या वाऱ्यांतून येणाऱ्या पावसाचं वातावरण विदर्भात सव्वीस तारखेला तयार होऊ शकतं. आपण बघू शकता कशा पद्धतीने दोन्ही समुद्रातून कमी दाबाच्या दिशेने वारे सरकतायत आणि त्यामुळे पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होते. आपण प्रत्यक्षात जर बघितलं तर केवळ पूर्व विदर्भामध्ये हे पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं, परंतु आता नाशिक पश्चिमलाही हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. थोडं सोलापूर पूर्व, नांदेड, वाशिम, हिंगोली, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या बऱ्याच भागात ह्या पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण बघतो की हे संपूर्ण वातावरण पुढील तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बदलणार आहे. चोवीस तारखेलाच वातावरणात मोठे बदल होतील. बंगालच्या उपसागराच्या दिशेने बाष्पयुक्त वारे, पाऊस हा अंतर्गत भागात सरकायला सुरुवात होईल. जवळपास नांदेडपर्यंत किंवा चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत पंचवीस तारखेला हे वातावरण तयार होणार आहे. प्रत्यक्ष सोलापूरच्या काही भागात, नांदेडच्या काही भागात, लातूरच्या काही भागात हे पावसाळी वातावरण असणार आहे. आणि प्रत्यक्ष सव्वीस तारखेला मात्र महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने पावसाला सुरुवात होणार आहे. यात अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, वाशिमचा काही भाग या ठिकाणीही पावसाचं वातावरण राहणार आहे. शेवटी हे वादळी पावसाचं वातावरण आहे, ते अंतर्गत भागातही काही ठिकाणी शिडकावा निर्माण करू शकतं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपला गहू हरभरा काढला असेल किंवा काढण्यास आला असेल तर त्याची काढणी करून घ्या आणि तो ओला होणार नाही याची काळजी घ्या.
या दरम्यान थोडा विजा पडण्याची शक्यता आहे, विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उघड्यावर थांबू नका, झाडाखाली थांबू नका, जनावरं झाडाखाली बांधू नका, जेणेकरून कुठल्याही पशुधनाचं नुकसान होणार नाही किंवा कुठल्याही व्यक्तीच्या जीवास धोका होणार नाही याची काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.